खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
एस.टी.मध्ये गर्दीचा फायदा घेत दागिने चोरणाऱ्या महिलेस अटक, 7.25 लाखाचे सोन्याचे दागिने जप्त. सुशीला विष्णू चौगले, राहणार उंबरवाडी, महागाव, तालुका गडहिंग्लज या दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास मध्यवर्ती बसस्थानक कोल्हापूर येथे गडहिंग्लजला जाणाऱ्या एस.टी. बसमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने गर्दीत त्यांच्या पर्सची चेन काढून त्यामधून 140 ग्रॅमचे सोन्याचे दागिने चोरले. याबाबत शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील व सागर माने यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करीत असताना सदरचा गुन्हा इचलकरंजी येथील एका महिलेनं केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पथकानं 14 ऑगस्ट 2024 रोजी सदर महिलेला ताब्यात घेऊन तिच्याकडे सखोल तपास केला असता सदर गुन्ह्याची कबुली दिली. तिच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले 140 ग्राम वजनाचे 7,25,160 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. सदर महिलेस जप्त केले मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता शाहूपुरी पोलीस ठाणे येथे हजर केला असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार राम कोळी, सुरेश पाटील, सागर माने, संजय कुंभार, सुशील पाटील, परशुराम गुजरे तसेच शहापूर पोलीस ठाणेकडील आसिफ कलायगार तसेच अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक शाखा कोल्हापूरकडील महिला सहाय्यक फौजदार सायली कुलकर्णी, प्रज्ञा पाटील व धनश्री पाटील यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.